पालक सचिवांच्या अध्यक्षतेखाली विविध विभागांचा आढावा. सिंधुदुर्ग जिल्हा प्रत्येक उपक्रमात पहिल्या तीन मध्ये असावा, पालक सचिव विरेंद्र सिंह. प्रशासनात आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करावा, आरोग्य यंत्रणा बळकट करा. राज्य शासनाच्या विविध योजना आणि अभियानाच्या अंमलबजावणीत सिंधुदुर्ग जिल्हा नेहमीच प्रगतीपथावर राहिला आहे. पर्यटन, आरोग्य, शिक्षण, शेती, स्वच्छता, प्रशासन या सर्व क्षेत्रात समन्वयाने काम केल्यास हा जिल्हा इतरांसाठी आदर्श ठरेल. प्रशासनात गतिमानता आणि पारदर्शकता आणण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा उपयोग करण्याचा प्रथम मान देखील सिंधुदुर्ग जिल्ह्यालाच मिळत आहे. प्रशासनाने कारभारात आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून नागरिकांच्या समस्या सोडविण्याला प्राधान्य द्यावे. नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून आपला जिल्हा प्रत्येक उपक्रमात पहिल्या तीनमध्ये राहील यासाठी सर्व यंत्रणांनी प्रयत्न करण्याचे आवाहन पालक सचिव तथा सार्वजनिक विभागाचे सचिव विरेंद्र सिंह यांनी केले. पालक सचिव विरेंद्र सिंह यांच्या अध्यक्षतेखाली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विविध विभागांची आढावा बैठक पार पडली. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे, मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर, अप्पर जिल्हाधिकारी शुभांगी साठे, अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम, निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे, उपजिल्हाधिकारी बालाजी शेवाळे, आरती देसाई, शारदा पोवार यांच्यासह विविध विभागाचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. यावेळी विविध विभागांनी सादरीकरणाद्वारे केलेल्या कामांची माहिती दिली. श्री सिंह यावेळी म्हणाले की शासनाच्या एकशे पन्नास दिवसाच्या अभियानांतर्गत सर्व विभागांनी ठोस कृती आराखडा तयार करून त्यांची वेळेत अंमलबजावणी करावी. एखादा विभाग नाविन्यपूर्ण उपक्रम राबवित असेल तर अशा उपक्रमाचे अनुकरण इतर विभागांनी करावे. जिल्ह्याचा विकास साधत असताना सर्व यंत्रणांनी समन्वयाने काम करणे आवश्यक आहे. जिल्ह्याच्या विकासासाठी टीम वर्क म्हणून सर्व विभाग प्रमुखांनी योगदान द्यावे. सिंधुदुर्ग जिल्हा विकासाच्या अनेक अंगाने पुढे जात असला तरी जिल्ह्याचे दरडोई उत्पन्न वाढविणे हे प्रशासनाचे प्रमुख ध्येय असले पाहिजे. यासाठी सर्व विभागांनी समन्वयाने आणि परिणामकारक पद्धतीने काम करावे, असेही ते म्हणाले. यावेळी श्री सिंह यांनी आरोग्य यंत्रणेचा आढावा घेतला. ते म्हणाले की आयुष्यमान कार्ड, वयवंदना कार्डचा लाभ जास्तीत जास्त पात्र लाभार्थ्यांना द्या.
कार्डचे वितरण करण्यासाठी विशेष शिबिरांचे आयोजन करावे. जिल्ह्यातील कोणत्याही दिव्यांग लाभापासून वंचित राहणार नाही यावर भर द्या. जिल्ह्यातील रुग्णालयाचे बांधकाम लवकरात लवकर पूर्ण करून रुग्णांना सेवा द्या. मोबाईल मेडिकल युनिटद्वारे तळागाळातील रुग्णांपर्यंत पोहोचा, असेही ते म्हणाले. जिल्हा नियोजन समितीद्वारे प्राप्त निधी वेळेत खर्च करा. विकास कामे करताना ते गुणवत्तापूर्ण असतील यावर भर द्या. विकास निधी अखर्चित राहणार नाही याची सर्व यंत्रणांनी दखल घ्या. पर्यटकांच्या सुरक्षेसाठी स्थानिक स्तरावर उपाययोजनांवर भर देण्याचे निर्देशही त्यांनी यावेळी दिले. Number one Nirdhar News, Sindhudurg.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Fizzions Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Fizium Furniture Mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.